आणि सुंदर विचार. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्वामींचे सुंदर विचार सांगणार आहेत, जे तुमचे जीवन बदलून टाकतील. तुम्ही हे विचार पूर्ण ऐका आणि आपल्या जीवनामध्ये यांना आत्मसात करा. मित्रांनो, स्वामी बोलतात, सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका, वेळ जाईल. त्यापेक्षा दुखाशी दोन हात करा, चांगली वेळ निश्चित येईल. माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी नजर ठेवून आहे. वर्तमानात असताना नामात राहा. तू स्वतः निस्वार्थ कर्माचा रोप लाव. कोणाच्या आशेवर, मदतीवर अवलंबून राहू नकोस, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळावर अधिकार फक्त तुझाच असेल. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलेल तो होईल दुखी. पण समर्थ नाम रोज स्मरावे, त्यास कधी न विसरावे. मनुष्य जन्म मिळतो एकदा, स्वामी नामात आनंद सर्वदा. कोणाला आपले करायचे तर हृदयात करा, केवळ मुखाने नाही. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, हृदयाने नाही. कारण ज्या दोराला गाठ नसते तो दोरा सहज सुईतून प्रवेश करतो. आचार विचार घराची आखणी आहे, प्रेम घराचा पाया, थोर माणसे घराच्या भिंती आहेत, तर सुख हे घराचे छत, जिव्हाळा घराचा कळस आहे, तर माणुसकी तिजोरी. आपापसात प्रेम ही धन दौलत आहे, तर नामस्मरण इथला आत्मा आहे. नाशवंत हा देह उद्या नाहीसा होईल. काय कमवले आणि काय जमवले कधीतरी माती मोल होईल. दोन शब्द घे मुखी, प्रेमाने जग जिंक, मग होशील तू आणि इतर सुखी. एक भास एक विसावा, नित्य स्वामी दिसावा. स्वामींची आठवण न यावी तो दिवस नसावा. हृदयाच्या प्रत्येक कणात नित्य स्वामी बसावा. उदास असशील तर माझे नाव घे, दुखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे. एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची धाव घे. चिंता तुला त्रास देत असेल, भीती सतावत असेल, कुणी नसेल तुझ्या संगी साथी तर घाबरू नकोस. नको काढूस पळ, नको वागूस स्वार्थी, नको मारूस मन. मी तुझ्याच आहे प्रतिक्षण आणि सगळ्यांना ठामपणे स्वामी आहे ना म्हण. माझ्यावर प्रेम आहे तर मग माझ्या विचारांचे पालन कर. कोणीही तुझे काही बिघडवू शकणार नाही. नित्य माझे स्मरण कर. निस्वार्थ कर्म हाच एक धर्म, बाकी मनाचा पसारा. कर्म करता करता नाम घेत जा, मग ना उरे मन आणि नाही पसारा.
दुसऱ्याच्या ताटातले हिसकावून घेण्यात शान नाही, तर कुणाला आपल्या ताटातले देण्यात आहे खरे समाधान. ही नियती आहे की हिसकावून खाणारा सुखी होत नाही आणि वाटून खाणारा कधी दुखी होत नाही. मी माझ्या भक्तांना पाठबळ सतत देत असतो. ज्यांनी मला जाणले त्यांना हे कळते आणि ज्यांना नाही कळले त्यांनी मलाच आपणहून गमावले. अतिउच्च शिखरावर जरूर पोहोचा, पण जगाने तुझ्याकडे पाहावे म्हणून नाही, तर तुला जगाकडे नीट पाहता यावे म्हणून. माझे निष्पाप भक्त आणि मी भिन्न नाही, म्हणूनच अक्कलकोट माझ्या भक्तांचे हृदय आणि त्यांचे हृदय माझे शाश्वत धाम. माझे सच्चे भक्त कधी कुणाला दुखवत नाही, कारण त्यांना माहीत आहे की समोरही स्वामीच आहे. जो साधक अविश्वास दाखवत नाही आणि माझ्यावर निस्सीम प्रेम करतात, खऱ्या अर्थाने मी त्यांच्या मागे पुढे चालतो. भक्ताच्या हाकेच्या आधी मी तयार असतो, पण त्यांचा विश्वास आहे की मी हाकेला धावतो, म्हणूनच मी त्यांच्या हाकेची वाट पाहत असतो. भक्त जरी प्रेमाने मला स्वामी म्हणत असला तरी तेच माझे स्वामी आहेत, कारण त्यांच्या स्वामध्ये मी आहे स्वामी. तुम्हाला वाटते तेवढे जीवन कठीण नाही, तुमच्या निस्वार्थ धर्म कर्तव्याने ते सहज शक्य आहे. नुसते स्वामी स्वामी म्हणता तरुण जाशील, मोहमाया सारी भुलून जाशील. या जगाशी तुझे काही घेणे देणे नाही. म्हणशील तर संसार तुझा, नाहीतर स्वामी तुझा. माणूस असू दे प्राणी असू दे, ठेव समानतेचे भान, एवढे लक्षात ठेव, तेथेही स्वामी आहे हे जाण. तर मित्रांनो, हे स्वामींचे अद्भुत आणि सुंदर विचार. आपण जर या विचारांना आपल्या जीवनात आत्मसात केलेत तर आपले जीवन नक्कीच बदलून जाईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.